या भागातले चांनी लोकांची प्रचंड फसवणूक करून दाखव लोकांना भ्रमित करू इथे विजय मिळवला आहे ना संपूर्ण देशामधलं वातावरण महाराष्ट्रात आहे संपूर्ण देशामधलं वातावरण झपाट्यानं बदल बदलताना मला दिसत आहे नरेंद्र मोदी यांच्या फसवेगिरीला आता या देशाची जनता अजिबात झुजार नाही आपण पाहिलं असेल महाराष्ट्रातल्या मोदींच्या सभांना अजिबात प्रतिसाद नाही सभा झाली कधी संपली कधी मोदी परत गेले कधी ते कोणालाच कळत नाही मोदी येतात कधी मोदी जातात कधी जे काय हवा निर्माण केली होती गेल्या दहा वर्षात की हवा पूर्णपणे संपलेली आहे या महाराष्ट्रात महाविकास आघाडी आघाडीवर आहे आणि खांदेचं म्हणा तर जळगाव असेल रावेर असेल नंदुरबार असेल धुळे असेल दिंडोरी असेल नाशिक असेल या सर्व जागांवर महाविकास आघाडीचे उमेदवार विजयी होते हे मला स्पष्ट उद्धव ठाकरे यांचं संतुलन बिघडलं आहे मी संयमाने बोलतो असं म्हणतो म्हणतोय एकनाथ शिंदे असं म्हणतोय उद्याची निवडणूक झाली शिंदे अस्तित्व या संतुलन कोणाचं बिघडलं आणि कोणाचं काय झालं ते, ते चार जून नंतर रवी राणाने त्या ठिकाणी आरोप केलेले की बच्चू कडू मातोश्री मातोश्री पैसे घेऊन काम करतात आणि भाजप मातोश्रीची माहिती मी आता जळगावला मी आता जळगावला साहेबगिरी ची जळगा विशी बोल साहेब माझ्या कसं म्हणता की दोन्ही जागा पाच लाखांच्या जा लीडणी आम्ही जिंकणार आहोत अशी पन्नास लाखाच्या लिडणी बोलले नाही

ज्या घोटाळ्यावर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी सत्तर हजार कोटीचा सिंचन घोटाळा शिखर बँक घोटाळा असं स्वतःचं नरड फाटीपर्यंत बोलत होते त्या घोटाळ्यातून तर भाजप सरकार आरोपीला क्लीनचीट देत असेल तर या देशाचे दे प्रधानमंत्री किती खोटं बोलत आहेत आणि त्यांचा पक्ष किती फसवा आहे का कहना है कि कांग्रेस की सत्ताई तो मुसलमान जो समाज है वो हर जगह बैठेगा करके मोदी जी के कहने पर विश्वास मत रहा मोदी जी छूट बोलने वाले चार दिन के बाद वो प्रधानमंत्री नहीं रहे थैंक यू